एका लहानशा गावात धुळीने भरलेल्या रस्त्यावर आणि पाण्याच्या टंचाईने त्रस्त अशा भागात एक लहान मुलगा राहत होता. त्याचे नाव होते विजय. त्याच्या वडिलांचा पोट भरण्यापुरता धंदा देखील नव्हता. आई रात्रंदिवस शेतात काम करत असे, पण रोजच्या दोन वेळेचं अन्नसुद्धा मिळणं कठीण होतं. पण विजयला शिक्षणाची तळमळ होती. शाळा दूर होती, चप्पल नव्हत्या, पाठीवर फाटकी झोळी आणि डोळ्यात एक स्वप्न, मी मोठं काहीतरी करणार. शाळेत तो नेहमी वर्गात पहिला नंबर मिळवायचा, पण जेवणाअभावी तो अनेकदा बेशुद्ध पडायचा. शाळेनंतर तो गावात भीक मागायचा. लोक त्याला भिकारी मुलगा म्हणून ओळखायचे. पण त्याच्या मनात भीक नव्हती, तर ज्ञानाची भूक होती. एक दिवस गावात आलेल्या एका शिक्षकाने त्याच्या अभ्यासाकडे लक्ष दिले. त्या शिक्षकाने त्याला मदत करायला सुरुवात केली. पुस्तके दिले, अभ्यास करून घेऊ लागले. विजयनेही मेहनत थांबवली नाही. दिवसभर तो शेतात काम करे, रात्री अभ्यास करे आणि त्यातही त्याचं स्वप्न पक्कं, IAS व्हायचं. 10 वर्ष सलग परिश्रम करून त्याने UPSC परीक्षा दिली. पहिल्या वेळेस अपयश आले, पण तो मोडला नाही. दुसऱ्या प्रयत्नातच त्याने देशात पहिला क्रमांक मिळवला. गावात जिथे तो कधी भीक मागायचा, तिथेच आता त्याचे स्वागत ढोल ताशांनी झाले. तो भिकारी विजय आता IAS Vijay sir झाला होता. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, परिस्थिती कधीही तुमचं भविष्य ठरवत नाही. तुमची जिद्द आणि मेहनतच तुम्हाला यशाच्या सर्वोच्च शिखरावर नेते.